तर काय सांगाल, सध्याची आवक परदेशातून वाढली, कमी झाली आणि रेटचा काय फरक आहे?
पावसामुळे जे आवक आणि जावक आहे त्याच्यावर आवकवर काही परिणाम नाही झालेला. ॲक्च्युली गिरायकांची संख्या खूप कमी आहे. पावसामुळे बाहेर विक्री कमी असल्यामुळं मालाचा उठाव होत नाही आहे. डिमांड कमी आहे, सप्लाय पण व्यवस्थित आहे, पण गिरायक होत नसल्यामुळं मग मालांच्या किमती कमी झाल्या आहेत आता.
परराज्यातून कुठून आवक होते आणि आपल्या राज्यात?
परराज्यातून आत्ता सध्याला कर्नाटकमधून, बेंगळुरू, कोलारमधून आवक येते, पण प्रमाण कमी आहे. आत्ता सध्या लोकलमधून Maharashtra मधून म्हटलं तर सांगलीमधून, विट्या भागातून, त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यातल्या सासवड या भागातून सध्या आवक जोरात चालू आहे.
दोघांच्या किमतीमध्ये काय फरक आहे परराज्य आणि आपल्या राज्यात?
ॲक्च्युली क्वालिटीवर फरक पडतो. म्हणजे परराज्यातून येणारा टोमॅटोचं कसं आहे की जास्त वेळ लागतो इथं मार्केटपर्यंत पोहोचण्यासाठी, त्याच्यामुळं काय आहे की क्वालिटीवर परिणाम होतो.
किमतीमध्ये काय फरक आहे?
किमतीमध्ये 4-5 रुपयांचा फरक पडतो त्याच्यामध्ये.
सध्याची आवक कशी आहे मार्केट?
आवक व्यवस्थित आहे, फक्त सप्लाय डिमांड कमी आहे.
पहिले किंमत कशी होती आणि आता पाऊस पडल्यानंतर किमतीमध्ये काय फरक आहे?
बऱ्यापैकी 5-10 रुपयांचा फरक पडलाय. किंमत आता सध्याला कमी झाली आहे, कारण मालाचा उठाव नाहीये, पावसामुळे बाहेर कस्टमर नाहीयेत.
नाव काय तुमचं?
माझं नाव गणेश आनंद जाधव.